Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापूर, पंढरपूर, मंगळवेढा, सांगोला शहर आणि भीमा नदी तीरावरील पाणीपुरवठा योजनांसाठी उजनी धरणातून भीमा नदीत सोडण्यात येणाऱ्या पिण्याच्या पाण्याचं 5.50 TMCचे दुसरं आवर्तन तर 6.5 TMCचे तिसरं आवर्तन सोडण्यासाठी पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी मंजुरी प्रदान केली आहे. नियोजन भवन समितीच्या सभागृहात आयोजित जिल्हास्तरीय आकस्मिक पाणी वापर समितीची बैठक पालकमंत्री गोरे यांच्या अध्यक्षतेखाली झाली आहे. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, महापालिकेचे आयुक्त शीतल तेली, CEO Kuldeep जंगम, आमदार सुभाष देशमुख, समाधान आवताडे, सचिन कल्याण शेट्टी, लाभक्षेत्र विकास प्राधिकरणाचे अधीक्षक अभियंता एस खांडेकर, कार्यकारी अभियंता धीरज साळे, उपजिल्हाधिकारी महसूल अमृत नाटेकर, उपअभियंता कैलास चौधरी उपस्थित होते. जिल्ह्यातील नागरिकांना पिण्याच्या पाण्याची अडचण येणार नाही या अनुषंगानं जलसंपदा विभागानं उजनी धरण प्रकल्पात उपलब्ध असलेल्या पाण्याचं नियोजन करावं आणि पाणी पुरवठा योजनेला आवश्यक असलेल्या पिण्याच्या पाण्याचं आकस्मिक आरक्षण करून ठेवावं. पाणी आवर्तन नियोजित वेळेप्रमाणे भीमा सीना नदीतून द्यावं. पाणी आवर्तन देत असताना पाण्याची बचत व्यवस्थितपणे होईल या दृष्टीनं विचार करावा. त्यानुसार जलसंपदा विभागानं कार्यवाही करावं असं त्यांनी सूचित केलेलं आहे. सोलापूर शहर आणि भीमा नदी काठावरील इतर पाणीपुरवठा योजनेसाठी डिसेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात उजनी धरणातून भीमा नदीमध्ये पाणी सोडणं आवश्यक आहे. परंतु पालकमंत्री महोदयांची नियुक्ती न झाल्यामुळं जिल्हास्तरीय आकस्मिक पाणी आरक्षण समितीची बैठक घेता आली नाही. त्यामुळे जलसंपदा मंत्री यांची मान्यता घेऊन भीमा नदीचं पहिलं आवर्तन पूर्ण केल्याची माहिती खांडेकर यांनी देऊन पुढील नियोजित वेळेत समितीनं दिलेल्या मान्यतेनुसार दुसरं आणि तिसरं आवर्तन सोडण्यात येणार असल्याचं सांगितलं.